हा, तुम्ही मागवा. अरे खाली घ्या, ए, खाली घ्या रे. उत्साही दिसताय चेहऱ्यावर. ए, ओए, भूक खाली बोला, तुम्ही लवकर आले आहे. इतर उमेदवार आलेच नाही. अगोदर तुमची दाखल झाली. ए, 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 ए. हा, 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 चला.
मी आपल्याला कालच सांगितलं होतं की मी आठ वाजेच्या नंतर, कालच मी सांगितलं होतं की मी आठ वाजेच्या नंतर मतदान केंद्रावर येणार आहे. त्याच्यामुळं मी बरोबर आठच्या नंतर इथं आलेलो आहे आणि मला खात्री मला खात्री आहे की आजचा जो निकाल आहे हा महायुतीचा निकाल आहे.
तिरंगी लढत आहे आणि तिरंगी लढतीत अं, बरेच जण दावे करतायत. तुम्ही जसं दावा करताय तसं थोडंसं तरी दावे करताय.
नाही, दावा तर सगळेच करणार, पण दावा मी पहिल्यापासून सांगतो की शंभर टक्के ही जागा, ही संभाजीनगरची जागा ही महायुतीची येणार, हे मी पहिल्यापासून सांगतो, पहिल्यापासून सांगतो, आज सांगतो आणि थोड्या वेळानं सुद्धा सांगणार.
मतमोजणी पूर्वीपासून मतमोजणी झाल्यानंतर आता मोज- मतमोजणीपर्यंत अं, पूजापाठ सुरू आहे तुमच्या दुसऱ्या उमेदवारांकडून.
ते कोण काय करतं त्याच्याशी मला काही बोलायचं नाही. काय आपल्याला कल्पना आहे की नेहमी निवडणूक आली म्हणजे पूजापाठ चालू असतो, पण माझं काम आहे की मी रोजच सकाळी देवपूजा करतो, बाहेर पडतो. त्याच्यामुळे निवडणूक आली म्हणूनच पूजापाठ करायची असं नाही, मी रोजच सकाळी पूजापाठ करतो, बाहेर पडतो.
ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर झाली आणि तुम्ही कुठल्या मुद्द्यावरून यशस्वी ठरता असं तुम्हाला वाटतं?
ही निवडणूक
ही निवडणूक तसं पाहायला गेलं तर ही वैयक्तिक मुद्द्यावर निवडणूक झालेली, पण मी जे निवडणूक लढवतो ते विकासाच्या बाबतीत लढलेलो आहे. विकासावर मी मतं मागितलेली आणि बाकीच्यांना जे काही मतं मागितले ते वैयक्तिक टीका करून मतं मागितलेले, याच्यात हा फरक आहे.
निवडणूक कठीण होती का सोपी होती तुमच्यासाठी?
निवडणूक म्हणल्याच्या नंतर सगळ्या समोरच आव्हान असतं. निवडणूक इतकी सहजासहजी सोपी समजायची नसती, पण मला वाटतं छत्रपती संभाजीनगरची निवडणूक महायुतीचे जे काही नेते असतील, मतदार असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या सगळ्याच्या आशीर्वादानं ही निवडणूक सोपी गेली.
मतमोजणी केंद्रात किती वेळ थांबणार आहात? काय तुमचं आज
नाही, माझं मी कालच सांगितलं होतं की मतमोजणी सुरू होण्याच्या अगोदर मी एक चक्कर मारेन आणि नंतर सुद्धा मी इथं येईन, असं काही धाकधुकीचा काही विषय नाही.
म्हणजे
मी दिवसभर बी थांबू शकतो.
बर, म्हणजे तुमचे धाक
जर मला नाही चित्र नाही, मला जर धाकधूक असती तर मी आलोच नसतो, तिकडे देवपूजा करीत बसलो असतो.
चित्र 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 पाहून थांबायचा निर्णय का?
बर, म्हणजे तुमची धाक तुम्हाला कसली धाकधूक नाही आणि देव.
त्यांना धाकधूक आहे, ते देवपूजेला बसून आहे.
मला धाकधूक कशाची आहे? मतदाराच्या भरोश्यावर, मतदाराच्या राय म्हणजे जे काही मतदार.
कॅमेऱ्याकडे बघा.